भाजपला मत देऊ नका, कामगारांची आता वज्रमूठ. निवडणुकीपूर्वी भाजपचं टेन्शन वाढलं. भाजप सरकारला आता कष्टकऱ्यांचा रोष सोसावा लागणार आहे. कामगारांना गुलाम बनवणारे कायदे मागे घ्या, अन्यथा सत्तेतून खाली खेचू, असा थेट इशारा अखिल महाराष्ट्र जनरल कामगार संघटनेने दिला आहे. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत भाजपला एकही मत देऊ नका, असा खळबळजनक निर्णय घेत संघटनेने राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडवून दिली आहे. 29 कायदे रद्द, 4 नवे कायदे लागू आणि कामगारांच्या हक्कावर घाला. भाजप सरकारने आणलेले नवे कामगार कायदे आता त्यांच्याच अंगाशी येण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. अखिल महाराष्ट्र जनरल कामगार संघटनेची एक महत्त्वपूर्ण बैठक लातूर शहरात नुकतीच पार पडली आहे. या बैठकीत केवळ चर्चा झाली नाही, तर सत्ताधारी भाजपला निवडणुकीत धडा शिकवण्याचा एल्गार पुकारण्यात आला आहे. संघटनेचा आरोप आहे की जुने 29 कायदे रद्द करून जे 4 लेबर कोड आणले गेले ते पूर्णपणे उद्योगपतींच्या फायद्याचे आहेत. त्यामुळे कामगारांचे हक्क, पगार आणि नोकरीची सुरक्षा धोक्यात आली आहे. कामगारांना गुलाम बनवणाऱ्या या मानसिकतेच्या विरोधात आता मतदानाच्या माध्यमातून सर्जिकल स्ट्राईक करण्याची तयारी कामगारांनी केली आहे. लातूर असो किंवा सोलापूर, कामगारांची ही लाट आता गावागावात पोहोचणार आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत भाजपच्या उमेदवारांना या रोषाचा सामना करावा लागणार आहे, हे आता स्पष्ट झालंय. कामगारांच्या या निर्णयामुळे ग्रामीण भागातील निवडणुकीचं समीकरण पूर्णपणे बदलण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आता प्रश्न असा आहे की कामगारांचा हा संताप भाजपला महागात पडणार का आणि सरकार या कायद्याबाबत फेरविचार करणार का? याच विषयावर कामगार नेत्याशी खास बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी नितीन बनसोडे यांनी. सध्या लातूर जिल्ह्यामध्ये निवडणुकीची रणधुमाळी चालू झालेली आहे. पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका सध्या सुरू आहेत. मात्र कामगार संघटनांनी आज एक महत्त्वपूर्ण बैठक या ठिकाणी घेतलेली आहे आणि येत्या निवडणुकीमध्ये भाजपला हद्दपार करण्यासाठीचं आवाहन या बैठकीतून घेण्यात आले आहे. नेमकं काय कारण आहे हे जाणून घेण्यासाठी माझ्यासोबत आहेत कामगार संघटनेचे पदाधिकारी राजकुमार होळीकर. सर, मला सांगा नेमकं कारण काय आहे या बैठकीमध्ये काय ठरलंय आणि कशा पद्धतीनं तुम्ही आवाहन केलंय?
आज या ठिकाणी अखिल महाराष्ट्र जनरल कामगार संघटनेची जिल्हा बैठक आम्ही आयोजित केलेली होती. या बैठकीमध्ये तीन प्रमुख विषयावर चर्चा करण्यात आली. ज्याच्यामध्ये एक, मोदी सरकारने 19 आणि 20मध्ये जे 29 कामगार कायदे रद्द करून 4 नवीन कायदे केलेले आहेत, तर या कायद्याचे परिणाम या देशातल्या कष्टकरी कामगारावर काय होणार आहेत याची जाणीव करून या ठिकाणी कामगारांना देण्यात आली. या 4 कायदे जरी अंमलबजावणी झाली तर या 4 कायद्याच्या माध्यमातून या देशातला कष्टकरी श्रमिक कामगार उद्ध्वस्त होणार आहे. त्यांचे हक आणि अधिकार डावलले जाणार आहेत. यांना गुलाम बनवण्याचं एक नवीन षडयंत्र मोदी सरकारच्या माध्यमातून या देशामध्ये लागू झालेलं आहे. या ठिकाणी आता सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत, याच्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही आमच्या सर्व कष्टकरी श्रमिक बांधवांना विनंती केली. या ठिकाणी आज जिल्हाभरातून आम्ही आमचे सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना सूचना देऊन एकत्र केलेलं होतं. यांना आम्ही आव्हान केलेलं आहे की या देशातला आणि या राज्यातला भारतीय जनता पक्ष आणि त्याचा मित्र पक्ष या कष्टकऱ्यावर कामगारावर उठलेला आहे. कामगारांना आणि कष्टकऱ्यांना उद्ध्वस्त करण्याचं काम चालू आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये जो जो या देशातला, राज्यातला, जिल्ह्यातला कामगार आहे, कष्टकरी आहे, श्रमिक आहे, त्याने त्याचे हक्क आणि अधिकार जर अबाधित ठेवायचे असतील तर भारतीय जनता पक्षाला मतदान करू नये, अशा पद्धतीचे जाहीर आव्हान आम्ही या जिल्ह्यातल्या सर्व कष्टकरी बांधवांना करत आहोत.
निश्चित स्वरूपात जाहीर आवाहन या ठिकाणी केलेलं आहे. मला सांगा, केंद्र शासनामार्फत जे हे कायदे लागू करण्यात आले आहेत, कसं पाहता या कायद्याकडे आणि कशा पद्धतीची सुधारणा यात करणं गरजेचं आहे?
निश्चितपणे 29 कायदे जे रद्द करण्यात आलेले आहे आणि त्याऐवजी 4 कायदे मान्य करण्यात आलेले आहेत. हे 4 कायदे जे आहेत ते निश्चितपणे तुम्हाला सांगू इच्छितो की हे कॉर्पोरेट धार्जिणे, ज्याला आपण भांडवलशाहीकडे झुकणारे हे कायदे आहेत आणि त्या माध्यमातून कष्टकरी आणि शोषित उपेक्षित जी कष्टकरी आहेत त्यांच्यावर कुठेतरी अन्याय निश्चितपणे ह्या कायद्याने होणार आहे. तरी हे कायदे रद्द करण्यात यावे आणि हे जे कायदे ज्या लोकांनी मांडलेले आहेत, ज्या पक्षाने मांडलेले आहेत, त्या पक्षाला म्हणजेच भारतीय जनता पक्षाला या माध्यमातून नाकारावं, एवढंच ह्या निमित्त ह्या मीटिंगचं किंवा ह्या मीटिंगचा उद्देश होता.
निश्चित स्वरूपात आपण पाहायला गेलं तर कष्टकऱ्यांच्या पाठीवरती आसूड ओढणारे कायदे असल्यामुळे या भाजपला नाकारा असं स्पष्ट आवाहन या कामगार संघटनेच्या वतीनं करण्यात आलं आहे. Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.